नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या Siddharth Arote डेली ब्लॉग या शेतकरी चॅनलमध्ये. तर गेल्या वर्षीचा म्हणजे दोन हजार चोवीसचा जो काही खरीप पीक विमा आहे तर तो पीक विमा किती जिल्ह्यांमध्ये मिळणार आहे किंवा त्या जिल्ह्यांमधील कोणते तालुके आहे आणि या तालुक्यामध्ये किती महसूल मंडळ ही पात्र झालेली आहे आणि त्या महसूल मंडळामध्ये किती शेतकरी पात्र झालेले आहे, हेक्टरी किती मिळणार आहे, त्याचबरोबर <clears throat> जो काही पीक विमा आहे तो प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावरती किती प्रमाणात जमा होणार आहे याची सविस्तर अपडेट आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर असे शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, तर धाराशिव जिल्ह्यातील खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के जो काही पीक विमा आहे तो आता वाटप केला जाणार आहे आणि यात एकंदरीतपणे धाराशिव जिल्ह्यातील तीन लाख त्र्याण्णव हजार आठशे चौऱ्याण्णव जे काही शेतकरी आहे तर त्या शेतकऱ्यांकरता हा पीक विमा कंपनीच्या माध्यमातून जवळपास दोनशे बावीस कोटी रुपयांचा जो काही पीक विमा आहे तो बँकेमध्ये जमा करण्यात आलेला आहे आणि हाच पीक पीक विमा जो आहे तो येत्या दोन दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. तर त्यामध्ये म जे काही महसूल मंडळ आहे तर त्या महसूल मंडळामध्ये धाराशिव जिल्ह्यातील उस्मानाबाद शहरी, उस्मानाबाद ग्रामीण, बेंबळी, कोरेगाव, पाडोळी, तेल, नोकी व जागद्या या जे काही आठ महसूल मंडळ आहे धाराशिव जिल्ह्यातील, तर या आठ महसूल मंडळामध्ये हा काही जे काही शेतकरी आहे तर त्या शेतकऱ्याच्या खात्यावरती हा पीक विमा जमा केला जाणार आहे. तर यामध्ये तुळजापूर तालुक्यामध्ये तुळजापूर, सरतगाव, सावरगाव, इटगळ, मंगरूळ, जळकोट, नळदुर्ग तर याच्यामध्ये सुद्धा सात महसूल मंडळ ही पात्र करण्यात आलेली आहे आणि त्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा काही जो पंच्याहत्तर टक्के पीक विमा आहे तर तो येत्या दोन दिवसामध्ये त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा कंपनीच्या माध्यमातून जमा करणं करून वाटपास सुरुवात झाली करण्यात येणार आहे. तर यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा जो काही उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा आहे तर या पीक विम्यासाठी तिसरा जो तालुका आहे तो म्हणजे परांडा. तर परांडा तालुक्यामध्ये परांडा, आसू, जवळगा, आनाळा व सानोटी या म पाच महसूल मंडळामध्ये या शेतकऱ्यांच्या खात्यावरती, पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा पीक विमा जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर पुढचा जो तालुका आहे तो म्हणजे भूम. तर भूम तालुक्यामध्ये सुद्धा मनकेश्वर, अंबाजोगाई, भूम, पडवळ व इटगळ ईट या महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा कंपनीच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून हा काही जो पंच्याहत्तर टक्के खरीपचा पीक विमा आहे तो पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे आणि येत्या दोन दिवसामध्ये या पीक विम्याला देखील वाटपाला सुरुवात केली जाणार आहे. त्याचबरोबर व पुढचा जो तालुका आहे तो म्हणजे वाशी. तर वाशी तालुक्यामध्ये सुद्धा येरवाडा, पारगाव व वासी यातील महसूल मंडळामधील शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन हजार चोवीसचा जो काही पीक विमा आहे तो दिला जाणार आहे. त्याचबरोबर पुढचा तालुका आहे तो म्हणजे कळंब. तर कळंब तालुक्यामध्ये सुद्धा कळंब, विटकुळ, येरमाळा, मोहारा, सिरगोन व गोन गोविंदपूर. तर हे यामध्ये जे काही सहा जिल्हे आहेत तर या सहा सॉरी सहा महसूल मंडळ आहे तर या महसूल मंडळातील शेतकरी पात्र शेतकऱ्यांना हा पीक विमा आहे तर तो त्यांच्या खात्यावरती वितरित केला जाणार आहे. दोन हजार बावीसचा पंच्याहत्तर सॉरी दोन हजार चोवीसचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा आणि जे काही पात्र शेतकरी आहे तर त्या शेतकऱ्यांना सुद्धा हा पीक विमा लवकर वितरित केला जाणार आहे. त्याबरोबर पुढचा जो जो जिल्हा आहे तो म्हणजे उमरगा सॉरी तालुका. तर उमरगा तालुक्यामध्ये सुद्धा उमरगा, डाळिंब आणि नांगरवाडी, मुळद, वासुम या महसूल मंडळातील या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. आणि या पुढचा जो तालुका आहे तो म्हणजे लाहोरा. तर लाहोरा तालुक्यामध्ये सुद्धा लाहोरा, माळणी व जेवळी हे काही तीन महसूल मंडळ याच्यामध्ये पात्र केले गेलेले आहे. आणि या तीन महसूल मंडळातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन हजार चोवीसचा खरीप पीक विमा जो आहे पंच्याहत्तर टक्के तो येत्या दोन दिवसामध्ये पीक विमा कंपनीच्या माध्यमातून वितरित केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीतपणे आपण जर पाहिलं तर जिल्हा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून गेल्या वर्षीचा जो काही पंच्याहत्तर टक्के पीक विमा होता तर त्याचबरोबर पंचवीस टक्के अग्रिमचाही पीक विमा वाटपास सुरुवात झालेली आहे. तर जिल्ह्याची अंतिम आणेवारी ही सर्व जिल्ह्यांची जी काही अंतिम आणेवारी आहे तर ती अंतिम आणेवारी आहे पन्नास पैशापेक्षा कमी. तर त्यामुळे पीक विमा कंपनीच्या माध्यमातून हा जो काही दावा आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. आणि त्याचमुळे पीक विमा कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अद्याप देखील वाटप करण्यात आलेलं नाही. तर त्यामुळे आता जो काही अग्रिमचा पीक विमा आहे पंचवीस टक्के आणि खरीपचा जो काही पंच्याहत्तर टक्के पीक विमा आहे तर सरासरी शंभर टक्के पीक विम्याचं वितरण हे पात्र जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या किंवा महसूल मंडळातील जे काही पात्र शेतकरी आहे त्यांच्या खात्यावरती वितरित केलं जाणार आहे. त्यामुळे आता कुठेतरी शेतकऱ्यांना यश आलं आहे आणि त्याचमुळे पीक विमा कंपनीच्या माध्यमातून बँकेकडे दोनशे तेवीस कोटी रुपयाचा जो काही निधी आहे तर तो निधी वाटप करण्यात आलेला आहे. आणि याच बँकेच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा जो काही पीक विमा आहे ते वितरण देखील केलं जाणार आहे. आणि एकंदरीतपणे न शेतकरी मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील तीन लाख त्र्याण्णव हजार आठशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांसाठी दोनशे कोटी रुपयाचं जे काही पीक विम्याचं वितरण आहे तर हे पीक विम्याचं वितरण मंजूर करण्यात आलेलं आहे. आणि यामध्ये जे काही पात्र शेतकरी आहे तर त्या शेतकऱ्यांना लवकर त्यांच्या खात्यावरती पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. त्याचबरोबर या श- शेतकऱ्यांना आता हेक्टरी किती मिळणार आहे आणि कोणत्या पिकासाठी मिळणार आहे हे देखील बघणार आहोत. तर या हेक्टरी बारा हजार पाचशे ते रुपयापासून ते बावीस हजार पाचशे रुपयापर्यंत खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के जो काही पीक विमा आहे त्याचं वितरण केलं जाणार आहे. तर यामध्ये बहुतेक जे काही पिकं आहे उर्वरित पिकं तर या पिकांसाठी सुद्धा हे वितरण केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसचं जे काही धाराशिव जिल्ह्याचं संपूर्ण जे काही महसूल मंडळ पात्र आहे त्या महसूल मंडळाचं अपडेट आपण बघितलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू वर्षाच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.